एक फार महत्वाची गोष्ट आता इथे होणार आहे माननीय पारनेर तालुक्यातले विजयजी आवटी इथे आहेत आणि त्यांच्या वतीनं संपूर्ण पारनेर तालुक्यातील ग्रामदैवत आणि प्रत्येक कुटुंबातून काही शुभत आपण म्हणतो अक्षता दिल्या जातात तशा अक्षता यांनी गोळा करून आणल्या या कलशात आणि तो मंगल कलश आता आपल्या लाडके उमेदवार आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांना दिला जातोय सन्माननीय पाहुण्यांच्या वतीनं एक श्रीरामांची मूर्ती सुद्धा आहे ती घ्या ती पण दिली जाते इथे रामांचा आशीर्वाद सुजयदादा मी आता आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य एकनाथराव शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं शाळेच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करावं हो विनंती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय जय श्रीराम आजच्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारी अर्जाला भरण्यासाठी उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी राधाकृष्ण विखे पाटीलजी दीपक केसरकरजी जी, जी रामभाऊ शिंदे शिवाजी कर्डिले प्रवीण दरेकर मोनिकाताई राजळे संग्राम जगताप अभय आगरकर अण्णासाहेब मस्के व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर कारण वेळ कमी आहे आणि बर उन्हात इकडेही माणसं आहेत समोर आहेत इकडेही आहेत अगदी नजर पोचत नाही तिथपर्यंत आणि कडाक्याचा उन्हाळा असताना आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सुजयच्या पाठीशी उभे राहिलात याचा अर्थ सुजयचा विजय पक्का आणि म्हणून आज सुजय विखे एक तरुण युवा नेता म्हणून या ठिकाणी काम करतोय लोकसभेमध्ये देखील ते अनेक प्रश्नांना त्यांना वाचा फोडलेली आहे खरं म्हणजे पंजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी या देशात सहकाराच बीज रोवलं आणि स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी त्याचा वटवृक्ष केला आणि आता ती परंपरा वारसा सुजय पुढे चालवतोय आणि म्हणून खऱ्या अर्थाने प्रत्येक घटने इथल्या सामाजिक सांस्कृतिक प्रत्येक घडामोडी मोडी एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करतायत आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व भागाची जाण आहे तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे त्याच्या कामाचा झपाटा ते आपण पाहिलाय लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरेरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या राहतात हा देखील त्यामुळे त्याचा पराजय होणं अशक्य आहे आणि म्हणून त्यांचा लीड वाढवायचंय आपल्याला एवढंच काम करायचंय आणि म्हणून आणि विरोधकांच्या लंकेच दहन करायचं आहे बरोबर लक्षात ठेवा ए महाविकास आघाडी रावण रुपी लंकेच दहन कोणी केलं हनुमानजीने उद्या हनुमान जयंती आहे आणि एक संकल्प करा मोदी गॅरंटीवर लोकांचा विश्वास आहे सगळ्या गॅरंटी फेल झाल्या एकच गॅरंटी चालली ती म्हणजे कुठली मोदी गॅरंटी आणि म्हणून पुन्हा प्रधानमंत्री त्यांना करण्याची गॅरंटी तुम्ही आम्ही सगळ्या देशवासियांनी घेतली आहे ना आणि म्हणून हे इंडिया आघाडी वगैरे जी आहे मग अशी सांगितलं कस ते एक इंजिन इंजिन मध्ये एकच माणूस बसतो इथं माणसांना बसायला डबे नाहीत इकडं आपल्याला मोदीच्या मोदी साहेबांच्या इंजिनला डबे डबे आहेत आणि म्हणून त्या डब्यात सुजयला आणि म्हणून मोदींच्या नकाची सर देखील इंडिया आघाडीला येणार आहे राहुल गांधी अजून त्यांचं लॉन्चिंग झालं नाही मोदीजींनी तर इस्रोच्या माध्यमातून चंद्रावर चांद्रयांच यशस्वी लॉन्चिंग केलं पण राहुल गांधींचं गेल्या पन्नास वर्षात लॉन्चिंग होऊ शकलं नाही ते कसा देश पुढे आणि म्हणून तुम्ही एकीकडे एक विचारलं तुम्हाला मोदी पाहिजे का राहुल पाहिजे तुम्ही काय सांगणार राहुलला थोडी गर्मी झाली गरम झालं की थंड हवा खायला विदेशात जातो मग उन्हा मध्ये चोवीस तास काम करणारे आपले प्रधानमंत्री पाहिजे का थंड हवा खायला जाणार राहुल पाहिजे आणि म्हणून राहुल गांधी स्वप्नात सुद्धा कोणी विचार केला तरी सुद्धा कधी या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाहीत या देशाचा प्रधानमंत्री होण्याचा अधिकार फक्त मोदी साहेबांनाच आहे कारण त्यांनी आपलं जीवन पूर्ण देशाला समर्पित केलंय देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलंय आणि म्हणून मग अशी सर्व योजना देवेंद्रजींनी सांगितलेल्या आहेत आणि म्हणून कुणालाही विचारलं दूध पिता बच्चा भी बोलेगा फिर एक मोदी फिर फिर एक बार मोदी सरकार बार बार अरे अब की बार चार सुपार ना अब की बार चारस पार आणि फिर एक बार आणि फिर एक तिसरी बार तुझे आणि म्हणून नो लंके ओनली विखे पाहिजे ना अरे असं ड्रामा करून निवडून यायला येत निवडून येत नाहीत का। लोक त्याला काम कराव लागतं काम लोकांच्या दुःखात सहभागी व्हायला लागते हे विखे पाटील परिवार किती वर्षापासून इथं काम करतात त्यांची जड एवढी खाली खोलवर गेलेत महाविकास आघाडीचं वरून कोण आला तरी ते उकडू शकत नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढच सांगतो या ठिकाणी ज्या काही पाणी योजना असतील इतर योजना असतील विकास प्रकल्प असतील राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे वडील त्यांचे पंजोबा आता सुजय विखे या ठिकाणी काम करत त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो आज येथे आपलं मतदान किती तारखेल तेरा, तेरा मेला आपलं सुजयचं मतदान आहे आणि सुजयच्या मतदानामध्ये आपण सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून कमळा समोरचं बटन दाबून सुजय विखेचा मागचा लीड तोडून पुढे जायचंय ही विनंती आपल्याला करायला आलोय आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपल्या राधा कृष्ण विखे पाटील असतील आपले सुजय असेल अनेक पाणी योजना आणल्या नगर जिल्ह्यात सहा आणि नाशिक जिल्ह्यात एक अशा सात तालुक्यामध्ये एकशे ब्याऐंशी गावांना आपण पाणी दिलंय आता येत्या निवडणुकीत तुम्हाला कुणाला पाणी पाजायचं आहे विरोधकांना आणि म्हणून ही जबाबदारी तुमची आहे आणि म्हणून मोदींच्या शब्दावर विश्वास आहे मोदी आहे तो मुमकिन है आणि म्हणून येत्या निवडणुकीत आपण सुजयला मतदान करणार सुजयला मत म्हणजे मोदींना मत कमळाला मत म्हणजे मोदींना मत आणि महायुतीला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत एवढीच आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा सुजयला मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांच्या वतीने त्याचं मनापासून अभिनंदन करतो कारण आपण एवढ्या उन्हात आलेला तेरा तारखेपर्यंत जागरूक राहा अति आत्मविश्वासामध्ये आपल्याला जायचं नाही एक एक मत महत्वाचं आहे आपले पावणे सगळे सोयरे नातेवाईक दोस मंडळी सगळ्यांना इकड सांगायचं आहे कि सुजय विकेची निशानी कमळ कमळाचं बटन दाबा आणि सुजयला दिल्लीला पाठवा धन्यवाद जय हिंद जय जाहे महाराष्ट्र जय श्रीराम जय जय जा...